पंढरपुरात पंडित प्रदीप मिश्रा यांच्या शिवमहापुराण कथा सोहळ्यास उद्यापासून प्रारंभ होत असून येथील चंद्रभागा मैदानावर हा कथा सोहळा एकतीस डिसेंबरपर्यंत चालणार आहे. या कथा सोहळ्यासाठी कालपासून हजारो भाविक पंढरपुरात दाखल झाले आहेत. तर आज पंडित प्रदीप मिश्रा यांचे पंढरीत आगमन झाले. सकाळी त्यांनी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात जाऊन दर्शन घेतले. यावेळी मंदिर समितीकडून त्यांचा सत्कार करण्यात आला. तर सायंकाळी पंडित प्रदीप मिश्रा यांनी भाविक भक्तांसोबत शहरातील प्रमुख रस्त्यावरून प्रदक्षिणा यात्रा काढली. इंदिरा गांधी चौक, अर्बन बँक चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, चौफाळा, नाथ चौक, महाद्वार, काळा मारुती चौक येथील पुन्हा पुन्हा चौफाळा येथे समाप्ती झाली. शहरात या शोभायात्रेचे जागोजागी पुष्पवृष्टी करून स्वागत करताना दिसून आले. यावेळी बहुसंख्येने भाविक भक्तांनी यात सहभाग नोंदवला होता.